मंडळी, आज आपण इलाव मंचे गावात व्याघ्रेश्वर धबधब्यावर. नेहमीसारखे आम्ही पुढे इलाव आणि आमच्या मागना बाबलो धावत येत होतो. तर मंडळी, गाडी वगैरे लावलाव आणि उतारलाव आणि सरळ जाऊक निघालाव धबधब्याच्या दिशेने. कारण आमची आतुरता तर आता खूप वाढलेली होती, कारण पहिलीच वेळ होती ह्या धबधब्यावर येऊची. मंडळींनो, धबधबा बघलाव आणि थोडा वेळ जागेवरती शांत उभे रावलाव. मंडळींनो, एकच नंबर वातावरण. धबधबा बघितल्यानंतर एकच दृश्य आमच्या डोळ्यासमोर रावला. तर मित्रांनो, आपल्या मालवणीत एक म्हण असा, येवजलेला साधात तर दळीदार कित्याक बाधात. पाऊस सुरू झालो त्यापासून ठरवताव, पण आमका हय येऊक काही येळ गावत नाही होतो. आज जाऊया उद्या जाऊया करून आज आमका येळ गावलो आणि आम्ही डायरेक्ट येऊन पोचलाव मंच्यात. मित्रांनो, फक्त हायवेपासून 6 किलोमीटर अंतरावर ह्यो धबधबो असा. एकदा इच्छा असली तर नक्की हय येऊन भेट द्यावा, खूप मजा येत. मंडळी, आम्ही फोटो वगैरे काढलाव आणि मित्रांनो, धबधब्याच्या खालच्या बाजू पोहण्यासाठी एक स्विमिंग पूल वगैरे तयार केलेला असा, थंय इलाव. मित्रांनो, थोडा वेळ मजा मस्ती केलाव आणि आता आम्ही निघालाव घराच्या दिशेने. परत भेटूया पुढच्या व्हिडिओत, वेळ भेटात तेव्हा. धन्यवाद, बाय बाय.